27 ऑगस्ट 2024 बाप्पाच्या कृपेने पदरात पडेल मेहनतीचे फळ, नशिबाचा कौल तुमच्या बाजूने लागणार. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. आज 27 ऑगस्ट 2024 रोजी ही श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षाची नववी तिथी आहे. नवमी तिथी रात्री 2:34 पर्यंत राहील. आज हर्षयोग रात्री 8:31 पर्यंत राहील, तर रोहिणी नक्षत्र दुपारी 3:38 पर्यंत राहील. राहू काळ दुपारी 3 वाजता सुरू होईल, ते संध्याकाळी 4:30 पर्यंत असणार आहे. तसेच आज चौथा श्रावणी मंगळवार देखील आहे. तसेच आज महाराष्ट्रात दहीहंडी हा उत्सव देखील साजरा केला जाणार आहे. 12 राशीपैकी कोणाचा दिवस हसत खेळत जाईल आणि कोणाचा आजचा दिवस मेहनत परिश्रमात जाईल हे आपण जाणून घेऊया. मेष रास, समोरच्यावर विश्वास ठेवताना सावध राहा. काही मुद्दे समस्येत भर घालू शकतात. आत्मनिर्भर होण्याचा प्रयत्न करावा. या मार्गावर काही अडचणी येतील. मेहनत व परिश्रम कायम ठेवा. वृषभ रास, घरातील कामात बराच वेळ अडकून पडाल. व्यायामाचा कंटाळा करू नका. दिवस आनंदात घालवावा. मुलांच्या भविष्याची चिंता वाटेल. काही वेळ स्वतःसाठी ठेवावा. मिथुन रास, आपली मनस्थिती सुधारेल. चांगल्या गोष्टींचा अनुभव घ्याल. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. आर्थिक व्यवहार करताना दक्षता राहा. आज कोणालाही उधारी देऊ नका. कर्क रास, आपल्याकडून उत्तम सहकार्याची अपेक्षा राहील. व्यापारी वर्गाने गाफील राहू नये. उत्तम संधी ओळखा. काही व्यावसायिक निर्णय घ्यावे लागू शकतात. आपल्या कामावर लक्ष केंद्रित करावे. सिंह रास, स्वतःचे काम स्वतःच करा. कोर्टाच्या कामात दिवस जाईल. अथक श्रमाचा थकवा जाणवेल. काही कामे लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. गरजेची कागदपत्रे जपून ठेवा. कन्या रास, आपली इतरावर चांगली छाप पाडाल. कार्यक्षेत्रात अनुकूल वातावरण राहील. मात्र वादापासून दूर राहावे. योग्य ठिकाणीच पुढाकार घ्यावा. आपली पत सांभाळून वागा. तूळ रास, आहारातील पथ्ये पाळा. इतरांच्या बोलण्याकडे फार लक्ष देऊ नका. काही समस्या सामोरे येऊ शकतात. घरात किरकोळ कुरबुरीचे वातावरण राहील. नातेवाईकांशी सलोखा ठेवा. वृश्चिक रास, उगाच डोक्यात राग घालून घेऊ नका. कामे धीम्या गतीने पार पडतील. कमी बोलून कृतीवर भर द्यावा. याची सकारात्मक फळे दिसतील. अनेक प्रलंबित कामे मार्गी लावाल. धनुरास, आपल्या मतानुसार सर्व गोष्टी होतील असे नाही. मनातील चीड व्यक्त करताना सबुरी बाळगा. एखादे काम मध्येच सोडू नका. स्वकर्मावर विश्वास ठेवा. कामाच्या ठिकाणी गाफील राहू नका.
मकर रास. जोडीदाराची उत्तम साथ मिळेल. अधिकाऱ्याशी मतभेद टाळा. क्षुल्लक बाबी नजरेआड कराव्यात. इतरांच्या गोष्टीत लक्ष घालू नका. आपल्याच कामाशी संलग्न राहा. कुंभरास. इतरांशी मोकळेपणाने संवाद साधावा. जुन्या मित्रांशी संपर्क साधावा. सामाजिक प्रतिष्ठा उंचावेल. नियोजित कामे पार पडतील. घरगुती प्रश्नाकडे लक्ष द्यावे. मीन रास. आपल्या वागण्याने कोणी दुखावणार नाही याची काळजी घ्या. जवळच्या प्रवासात सतर्क राहा. दिवस चांगला जाईल. जोडीदाराशी मतभेद होऊ शकतात. तुमचा स्वभाव कायम राहील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक आणि शेअर नक्की करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.